राज्यात तापमानाचा पारा चाळीशी पार गेल्याने वाढलेले तापमान आणि उकाडा हैराण करत आहे. यातच पावसाला पोषक हवामान असल्याने आज दिनांक तीस कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात विजांसह पावसाची शक्यता आहे. तर राज्याच्या तापमानातील वाढ कायम राहण्याचा अंदाज हवामान विभागाने वर्तवलेला आहे. ओडिशापासून छत्तीसगड, महाराष्ट्र, कर्नाटक, तमिळनाडू ते कमोरियन भागापर्यंत हवेचा कमी दाबाचा पट्टा सक्रिय आहे. यामुळे पावसाला पोषक हवामान असल्याने राज्याच्या अनेक भागात ढगाळ हवामान होत आहे. दरम्यान शनिवारी दिनांक एकोणतीस सकाळपर्यंतच्या चोवीस तासात ब्रह्मपुरी येथे राज्यातील उच्चांकी बेचाळीस पूर्णांक तीन अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. चंद्रपूर, वर्धा, नागपूर, अकोला आणि गडचिरोली येथे एक्केचाळीस अंशापर्यंत तापमान नोंदवले गेले. आज दिनांक तीस कमाल तापमानातील वाढ, उकाडा कायम राहण्याचा अंदाज आहे. मध्य महाराष्ट्र, कोकण आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी विजांसह पावसाचा अंदाज हवामान विभागाने वर्तवलेला आहे.